नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा रेसिपीच्याच ब्लॉगमध्ये. तर चला, आज रेसिपी इतकी टेस्टी, मुलं हात पुसून खातील, चाटून खातील, टिफिनमध्ये दिले तरी टिफिन मोकळा येणार नाही अशी रेसिपी सांगणार आहे, इतकी टेस्टी भेंडी. तर
तर ही बघा, ह्याच्यात आहे काही, तुम्हाला खोलून दाखवते मी. तर थांबा, ह्याच्यात खोलूया आपण. ह्याच्यात निघाल आता तुमच्यासाठी भयानक <laughs> भेंडी. पिल्लू भेंडीसाठी पूर्ण वेडी झालेली आहे. तर भेंडी, हां भेंडी धुवून आणते मी. तिला भेंडीला धुण्यासाठी मी आपली ही चाळण घेतलेली आहे. भेंडी ह्याच्यात, हा बेटू, हा बेटू, ही बघा, ही बघा, बारका आलं, बारका बारका आलं. का करायचं किस ते गाया गाला बघा, गाला पळालं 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 पळालं. ते काय नाही, हिटर साईडला आहे. तर चला मी नळ नळ खोलते आणि ह्याला छानपैकी धुवून घेते. ठीक आहे, तर बघू शकता तुम्ही, मी मस्तपैकी धुवून घेते ह्याला, आपल्या भेंडीला छानपैकी पाण्यातनी. हां थांबा, धुवून घेत. तर भेंडीला धुवून घेतलेलं आहे. पाणी नितरण्यासाठी मी असं थोडं तिरकं करून इथं जाळी ठेवते, कारण पाणी नितरून जायला लागेल. आणि
भेंडीतलं पाणी नितरस्तवर आणि कोथिंबीर निवडून घेते. कोथिंबीर निवडून घेऊन का नाही एक टमॅटो बारीक चिरून घेते. टोमॅटो चिरून घेतलं आणि लसूण पण एक कुडी सोलून घेते. म्हणजे एवढे लागेल आपल्याला फ्रेश, खूप टेस्टी बनवायची.
चला, लसूण एवढा सोलून घेतला. लसूण जादा खाण्याचं थोडं खायचं थोडं अवॉइड करू, कारण लसूण खूप महाग आहे. तर कोथिंबीरसुद्धा मी चांगली छानपैकी इथं निवडून घेतलेली आहे. एक टमॅटो कापून घेतलेला आहे. आपण ठेवलेली आहे भेंडी. तर भेंडी माझी धुवून ठेवलेली, भेंडीतलं पाणी नितरलेलं आहे. आता ह्या भेंडीला मला पुसून घ्यायचं आहे. चला मी आले भेंडी घेऊन. हो का, भेंडी साफ धुतलेली, आता पाणी आहे ना भेंडीवर. तर मी एक प्लेट घेतली, एक खलबुदा घेतला लसूण वाटण्यासाठी आणि हे हे नॅपकिन घेतले आपली भेंडी पोसण्यासाठी.
तर चला भेंडी पण पुसून घेते. एक कुडी लसूण छिलून घेतले, ती कुटून घेते खलबुत्यात आणि भेंडी फटाफट पुसून घेते. ह्या पद्धतीने तुम्ही भेंडी बनवा. मुलं हात पुसून शाळेतनं टिफिन पुसून खाऊन येतात, कारण मुलं खाल्ले की आईला खूप आनंद होतो की चला माझ्या मुलांना काहीतरी आवडलं. तर तुम्हाला खूपच सिंपल सिंपल आणि साध्या पद्धतीने
भेंडी इतकी छानपैकी पुसून झालेली आहे. आणि ही बघा अशी मी चिरणार आहे. तर चिरताना हे बघा अशी करायची, म्हणजे तुम्हाला जी पिलू सोनूला असे लय आवडते मसालेदार भाजी. ही भेंडी ऑलरेडी आपण रेसिपी टाकलेलीच आहे. किशोर्या बघा कस किती दमवतोय मला.
मम्मी उस स्टेशन पे कुछ है तो नहीं ना?
ए पिलू क्या करेगी उसको?
वो मेरा आंसू पोंछने आई है.
बघ सोनू बसलाय अभ्यासाला छानपैकी. ह्या दोघी आता
अरे मम्मी चुगली मत लगाओ देखो, मैं बहुत अच्छे से पढ़ाई कर रही हूँ, मैं साइड
तो कहाँ है तू? कहाँ गई?
मत बताओ, मत बताओ. हाँ, मैं बहुत अच्छे से पढ़ाई कर रही हूँ.
बघितलं का पिलू कशी करते? मी नाही तरी भेंडी भेंडीसाठी आली बघा पळत.
आप सभी सुन रहे हो क्या? मैं मैं आप सभी को बताना चाहती हूँ, मैं बहुत अच्छे से पढ़ाई कर रही हूँ.
बघितलं का, ऐकते का? तर ही अशा बारीक बारीक चिरून घ्यायच्या भेंडी बरं का मस्तपैकी. तर मी चिरून घेते भेंडी आणि भेंडी खायला नक्कीच या जयूच्या हातच्या मस्त मस्त. गायू पिलू राणीची आता चाललेली आहेत बाता बिता. आज तर पिलू दातच चावत बसली इथं खायला भेंडीमध्ये. जल्दी बनाव ना मम्मा, जल्दी बनाव. तर मी म्हणते चला, आपण बारीक म्हणजे बारीक एकदम अशी कटिंग करून घेतलेली आहे भेंडी मी. हो का, छानपैकी अशी भेंडी कटिंग करून घेतली. लसूणचा पेस्ट बनवून घेतलेला आहे. ह्या आहे आपली हिरवी मिरची कटिंग करून घेतलेत पाच सहा. एक टमॅटो बारीक चिरून घेतला आहे. कोथिंबीर अशी बारीक चिरून घेतलेली आहे. आता लावते फोडणी. आणि गायू राणी पिलू राणीला दुसऱ्या रूममध्ये बसवले आणि सोनूला मोबाईल हवा आहे. तर चला मी सांगते. जिरा पावडर, धनिया पावडर आणि सब्जी ही आपलं ही आहे हळद आणि सब्जी मसाला, लाल मिर्च पावडर, जिरा आणि ही आहे मोहरी आणि ही आहे मीठ. तर मसाला घेण्यासाठी एक टमॅटो घेतलेला आहे, चार पाच आपले हिरवे मिरच्या कापून घेतले, धनिया घेतलेला आहे आणि ही भेंडी आपली अशी बारीक कापून घेतलेली आहे. स्वच्छ धुवून अशी बारीक कापून घेतलेली आहे आणि बनवायची आहे आपल्याला. आणि ही अद्रक लसणचा पे म्हणजे लसणचा पेस्ट आहे. तर चला आता स्टार्ट करते मी बनवण्यासाठी. तडका लावण्यासाठी मी ऑइल घेतलेला आहे. ऑइलला गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. ऑइल आपलं गरम झालेलं आहे. तर चला पहिले टाकू आपण मोहरी, अर्धा टेबल स्पून. आपली मोहरी फुटायला लागली बघा. मग ह्याच्यात आपण ॲड करू थोडासा जिरा, थोडासा जिरा, अर्धा टेबल स्पून ॲड करू आपण जिरा. तर आज मी आज सिंपल आणि खूप सिंपल आणि साध्या पद्धतीने बनवणार आहे, पण मसालेदार बनवणार जशी मुलांना आवडते. आज मी कां बिना कांद्याची म्हणजे कांदा यूज नाही करणार, कांदा यूज करीन. तुम्हाला हवी असेल कांदा टाकून सुद्धा रेसिपी तर ती पण सांगा, मी नक्कीच टाकेन आपली भेंडी. तर ही ब्राऊन कलर झालेला आहे आपल्या जिऱ्याची. आप मी टाकते आता ॲड केलं मी लसूण. लसणाला ब्राऊन होस्तवर थोडंसं आपण भाजून घेऊ. तर लसूण तर ब्राऊन होतोय, त्याच्यात ॲड करू आपण मिरच्या. हिरव्या मिरच्या जेवढ्या घेतल्या होत्या तेवढ्या ॲड करू आणि थोडंसं ब्राउनिश भाजून घेऊ. तर लसूण पण ब्राउनिश झालेला आहे आणि आपल्या हिरव्या मिरच्या पण त्यात ॲड करू आपण टोमॅटो. टोमॅटो मला खूप आवडतो आणि मुलांना सुद्धा मी आवडीत असेल देते. आणि ह्याला आता थोडंसं आपण पकवून घेऊयात. थोडं फिरवून घेतलेलं आहे. आता ॲड करू आपण अर्धा टेबल स्पून हळदी आणि अर्धा टेबल स्पून असेल ही आपलं धनिया पावडर आणि अर्धा टेबल स्पून सब्जी मसाला. तर चला, आणि आता हिरव्या मिरच्या टाकल्या त्यामुळे आपण लाल पावडर काही यूज करणार नाही. त्यासाठी मी ॲड करते ह्या इथं थोडंसं हे मीठ. तर ही आपण चांगल्यापैकी आता भाजून घेऊ मसाला, ठीक आहे. तर थोडं ॲड करू गरम मसाला, गरम मसाला पण ॲड करू अर्धा टेबलस्पून. सगळे मसाले ॲड करून झालेले आहेत. दोन मिनिटं आपण ढक्कन लावून देऊ. तर थोडं आपण खोलून बघू आप-, आपला मसाला सगळा छानपैकी असा भाजत आहे. थोडासा आपण मिक्स करून घेऊ, मिक्स करून मस्तपैकी भाजत आहे, वास पण येत खूप छान. तर थोडंसं अजून आपण एकत्र ही झाकून ठेवू. तर चला आता बघू का आपण मसाला. आणि एक वस्तू टाकण्यास विसरू नका, ही आहे, हे काय आहे मी नक्की सांगेन. ही वस्तू, ही चीज जी आहे टाकली ना बोटं चाटून खातात मुलं आणि ही सर्वांना पसंत असते. तर आपला मसाला असा भाजलेला आहे छानपैकी, बघू शकता तेल पण सुटलेलं आहे मस्तपैकी. तर ह्यात आपण ॲड करू, तर ॲड करू भेंडी. तर भेंडीला ॲड थोडंसं इंडक्शन कमी करून घेऊ, छोट म्हणजे चारशेवर ठेवलेलं आहे इंडक्शन. गॅसवर केलं की गॅस स्लो करून टाकून द्यायचा. आणि हे सगळे ॲड करून घेतले भाज्या मी, ही म्हणजे आपली भेंडी कापलेली, आणि ह्याला मिक्स करू. हे आहे ही मॅगी मसाला आहे. मी आता फिलहाल आपल्या मॅगीच्या पॅकेटमधलाच काढून घेतलेला आहे मुलांसाठी, कारण आता, अ, पॅकेट मिळतं ऑलरेडी माझ्यापाशी असेल, पण मला आता तो माझ्यापाशी मॅगीचं पॅकेट होतं, मी काढून घेतलं. पण मॅगी मसाला मिळून जातो दुकानातून, पाच रुपयाला पॅकेट मिळून झाले या दहाला. तर तीन तुम्ही नक्कीच आणा आणि ह्या भाजीत शेवटला टाका आपली बनली की भाजी. बघा खालीवर करून घेऊ आपण, असे मिक्स करून घेऊ आणि झाकून देऊ दोन दोन मिनिटासाठी आणि पलटत राहावा आणि स्लो गॅस करून टाका पूर्ण. आणि आता नुसतं ह्याच्यावर बाफेत पकून जाईल. तर चला थोडासा टाईम आपण ह्याला भेंडीच्या भाजीला झाकून देऊ, झाकण लावू. ढक्कन लावल्यानंतर दोन मिनिटासाठी ठेवीन मी आता. चला भेंडीचं ढक्कन खोलून आपण भेंडी बघू. तर भेंडी आपली अशी मस्तपैकी बनायला लागलेली आहे. खाली वर करू आपण हे असं, आणि अजून पकत आलेली आहे भेंडी, बघू शकता तुम्ही शिजत आलेली आहे. अजून दोन मिनिटासाठी झाकून ठेवते मस्तपैकी. आता ती एकच वस्तू नक्की टाका, जशी चीज आहे ती टेस्टी खूप, त्यांना मुलं पण पसंत करतात. आणि अशी भेंडी बघून नक्कीच बघा, तुम्ही बनवून बघा. ओपन करू, बनलेली आहे आपली छानपैकी भाजी, तर बघू शकता भाप येते. आणि हे बघा ह्याच्यामध्ये आता आपण टाकू, मस्तपैकी बनलेली आहे. तर मी टाकत आहे मॅगी मसाला, तर तुम्ही बघू शकता
शेवटचं एवढं विसरू नका मुलांसाठी. माझी मुलं प्रत्येक वेळी शाळेत जाऊ दे कुठेही, बार बार हेच मागतात. अर्धी पॅकेट टाकले तरी चालेल तुम्हाला. तर आता आपण इंडक्शन बंद करू. हे बघा, आणि बनलेलं आहे. आणि थोडंसं ह्याच्यावर धनिया ॲड करून घेऊ आपण. तुम्ही बघू शकता धनिया मी ॲड केलं आहे, पत्ता हिरवे, कोथिंबीर आपली. तर बघा मस्तपैकी बनलेला आहे आपली भेंडी भाजी रेसिपी. माझी भेंडीची भाजी रेसिपी आवडत असे आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. तर नक्कीच बनवून नक्कीच सांगा. धन्यवाद.